पशु पक्ष्यांना असते अवगत ही कला माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला कधी म्हणत नाही हवा मोर सारखा पिसारा गाय काळजी करत नाही मिळेल का फल कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा का रंग आनंदाने गाण्यात असतो दंग बैल कधी म्हणत नाही मी चकाराबू कावळा कधी विचारतो का, का वापरू कोणता साबू कधी ससा म्हणत नाही मी चका बित्रा वागोबाचा शूरपणा मागत नाही पुत्रा जो तो जतो नाही कसली चिंता मानसाच्याच मनातच तो विचारांचा भुलता